Bhandara जिल्ह्यातील तुमसर शहरात अनेक ठिकाणी रस्त्यांवर जीवघेणे खड्डे पडले असून नागरिकांसह विद्यार्थ्यांचा जीव टांगणीला आलेला आहे. या खड्ड्यांमुळे रस्त्यावरील वाहतूक व्यवस्था ढासळली तर शहरात अपघाताचे प्रमाण वाढले. दरम्यान अशा रस्त्यांवरून वाहन चालवताना वाहनधारकांना कमालीचा त्रास सहन करावा लागतो. याचाच निषेध म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य के. के. पंचबुद्धे यांच्यासह वार्डातील नागरिकांनी रस्त्यावरील खड्ड्यात येत आहेत इलेक्शन म्हणलो अशा प्रकारचे बॅनर लावून थेट नगर परिषद प्रशासनाचे लक्ष केंद्रित केले. तर रस्त्यावरील खड्डे बुजवण्याकडे शासन, प्रशासन व लोकप्रतिनिधी निद्रावस्थेत तर नाही ना, अशी संतप्त प्रतिक्रिया माजी जिल्हा परिषद सदस्य के. के. पंचबुद्धे यांनी दिली.
मी सामाजिक कार्यकर्ता के. के. पंचबुद्धे, मोठा बाजार, दत्तात्रय नगर या रोडाने जात असताना रोडाले भगदाड पडलेले आहेत रोडाला, की या ठिकाणून सामान्य जनता जाऊ शकत नाही, गाड्या जाऊ शकत नाही, विद्यार्थी जाऊ शकत नाही. अनेक इथे ॲक्सिडेंट झालेले आहेत, अनेकांना या गड्ड्यामुळे रुग्णालयामध्ये न्यावा लागलेला आहे. याकरिता मी प्रशासनाच्या त्यांच्या डोळे खोलण्याकरिता मी आज या चॅनलमध्ये बोलत आहो की प्रशासन का झोपलेलं आहे? प्रशासनाला सरकारला चा पैसा एवढा येतो तरी पण हे काय करत आहेत? या रोडाला पाहू शकत नाही. प्रतिनिधी झोपलेले आहेत का? प्रशासक झोपलेला आहे का? याकरिता हे काही कळत नाही.
तर रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अनेकाचे अपघात झाले, यास कारणीभूत कोण, अशी प्रतिक्रिया शहरातील नागरिकांनी दिली.
माझे नाव संकेत गजबी आहे. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि ह्या फलक म्हणजे जो बॅनर आम्ही बनवलेलो आहोत, हा या जो तुमसर शिवरा बपेरा राज्य महामार्ग आहे, ह्या मार्गाने कसं बपेरावरून शिवरावरून विद्यार्थी वगैरे शाळेचे येत असतात आणि हा दरवर्षी वर्षानुवर्षी बरसातीमध्ये इतकं पावसामुळे फुटत असतो, तरी आम्ही ह्या रोडाचे इतके निवेदन जनतेला दिलेलो आहोत. जनतेने मिळून सर्वांना नगर परिषदला दिलो, आमदार साहेबांना दिलो आणि सर्वांना आम्ही ह्या रोडाचे पूर्ण एक एक फोटोपासून सर्व पेपर न्यूजला पण दिलेलो आहोत, तरी पण कोणी प्रशासन ह्या शिवरा बपेरा महामार्गाकडे कोणी लक्ष वेधून देत नाही आहेत.
सौ मंगला शिवचरण भुरे, मी राहणार दत्तात्रय नगर तुमसर. आणि हे आमचे जाण्या येण्याच्या रोडवर खूप मोठे मोठे गड्डे आहेत. हादसे होतील कमी जास्त झालं तर गव्हर्नमेंट याच्या शासन काही देणार आहे का आमच्या लोकांना?